या ठिकाणी थंडी खूप आहे, चार डिग्री सेल्सिअस टेम्परेचर दाखवते आता, तरी पण आम्ही बिना जॅकेटचं फिरतो. जॅकेट घेऊनच या. हा वेदर आहे बघा फोर डिग्री सेल्सिअस, उलटे चार दिसतात. असू दे, जाऊ. थंडीत जायला मजा आहे काय नान्या?
हम्म.
थंडी पाहिजे, थंडी नसली तर माझा पण नाही.
थंडी पाहिजे थोडा शरीराला चांगला वाटतो जसं.
आनंद येतो शरीराला,
हां, शरीराला जरा होप येतो, होप होप.
थंडी असली तरच मजा आहे.
होप्स वाढतो ना आता.
गरमीत चाल थंडीमुळे चालवायला, थंडीत चालायला थोडी मजा वाटतो, जरा अंगात गरमी पैदा होते.
एवढा वरती चढायचा आहे चौदा का पंधरा किलोमीटर. हा हो हा, बरोबर. आम्ही एक गाडीच करून ठेवलेली आहे या हॉटेल जवळून. आता आम्हाला ही गाडी अं, पायथ्यापर्यंत घेऊन जाईल वैष्णवी देवीच्या. इथे बसलेत गाडीत, ड्रायव्हर आला नाही म्हणून थांबलोय आम्ही. घोडं पण आहे तो तिथं आम्हाला सोडलाय. न्यू लक्ष्मी ढाबा, इथं सर्व आपल्याला भेटेल काय पाहिजे ते.
बाकी तरी
आणि इथून पुढे जायचं, इथूनच. आम्ही सर्वांनी जय माता दीचा बँड घेतलाय लावायला. प्रत्येकाचं काहीतरी मागणं असतं, ते हा जय माता दीचा बँड बांधून मागतात. आता आम्ही चालायची सुरुवात केली, म्हणजे इथून चालू झाला ट्रेक आमचा. आता टायमिंग लावू. टायमिंग किती वाजले? किती?
वाजले पावणे सात.
पावणे सात वाजलेत, सहा पंचेचाळीस. आता सहा पंचेचाळीस झालेत. बघू आपल्याला वरती म्हणजे किती टाइम लागते पोचायला पूर्ण. चला का आता बघू, सहा तास सांगितलाय, बघू आपल्याला किती जातात ते.
किती टाइम लागेल? सहा तासात लागते, सहा तास. बाकी काय करू?
तिथे घोडे लावलेत, कुठला घोडा पाहिजे बघा तुम्हाला, कुठला पाहिजे तो घ्या आणि चला वरती. राम राम, जय माता दी.
तुझ्या आई तशी पण करते.
तिथून पासची एंट्री करायला लागतं.
आपण एक काम करू त्याला डायरेक्ट.
हा दर्शनी देवी पास एंट्री. इथे बाणगंगा प्राचीन मंदिर आहे, बंद आहे, चरण पादुका मंदिर आहे.
इथे रस्त्यात जाताना प्रत्येक ठिकाणी स्टॉल वगैरे आहेत, खाण्याची सोय आहे. म्हणजे थोडक्यात पैसे भरून फ्री नाही. घोडे चालूच असतात आणि माणसं पण चालू आहेत.
माझ्या पत्नी.
हा.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
जोर से बोलो जय माता दी. आपण यांना पाहिलंच. तिथे अ, पायऱ्या पण आहेत चढण्यासाठी, समोरच आहेत दोनशे छप सव्वीस पायऱ्या. पायरी मार्ग आहे पाचशे सव्वीस मार्ग. इथून पायरीने जाऊ शकता, पण पाचशे सव्वीस म्हणजे जाम पायऱ्या झाल्या.
पूर्ण कसे हे आपले पूर्वजांचे वंशज, हे आपले पूर्वजांचे वंशज.
<laughs> कोण? ओके, माकडा बघ किती आहेत.
हा, यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं तर यांचे यांच्या थोडक्यात सांगायचं तर कधी कपडे घालत नाही.
हा,
बरोबर आहे?
अ, तुम्ही पायऱ्याने पण जाऊ शकता आणि रस्त्याने पण जाऊ शकता. या अ, पायऱ्याने दंबाला होतं, रस्त्याने काय दंबाला होत नाही, एवढाच फक्त फरक आहे. या ठिकाणी रस्त्यावर पूर्ण सेडच आहे, उन्हाचा पण टेन्शन नाही आणि भारी वाटतंय चढायला. आणि ढोलकी वाजवणारे जाम आहेत प्रत्येक ठिकाणी.
आता जरा गरम गरम करायला लागलाय, आता थोडा गरम करायला लागलाय.
अ, आता एक तास जास्त झाला आम्हाला चालून.
कारण काय
तुम्हाला कसं वाटतंय? प्रत्येक
आता आम्हाला बरं वाटतं, असं जरा गरम करायला लागलाय.
काय नाही, एक तास झालाय, अजून टाइम आहे, चढाव आहे अजून संपलाय नाही.
अजून तीन तासाची रनिंग आहे.
पुढं पुढं चालत जाऊ, काय एक्सपिरियन्स आहे तो आम्ही तुम्हाला शेअर करू. तीस चाळीस पायऱ्या आहेत चढायच्या. श- रस्त्यात ठिकठिकाणी पिण्याचे पाणी आहे. पाणी बरोबर नाही घेतलं तरी चालेल, पाणी सर्व ठिकाणी भेटतं, प्यायचं पाणी आहे. या ठिकाणी पूर्ण रेट कार्ड दिलाय, भवन वाया हिमकोटी. अरे रेट कार्ड आहे. आता तुला जर भवन वाया हिमकोटी पर्यंत जायचं असेल ना, म्हणजे भवनला वाया हिमकोटी मार्ग शंभर किलो वजन असेल, शंभर किलोच्या आत चौदाशे, जर शंभर किलोच्या वरती असेल तर सतराशे पन्नास, असा ते रेट कार्ड सर्व दिलेलं आहे. एवढे कोण पैसे भरेल, आपण चालत जायचा गप. काय जाऊ दे चला. अर्धकुमारी तीच या पहिले देवळात आपल्याला जायचं आहे, मंदिरात. इथं दोन मार्ग आहेत.
भवन वाया हिमकोटी मार्ग साडेपाच किलोमीटर आहे. भवन वाया हत्ती माथा मार्ग हा साडेसहा किलोमीटर आहे. अर्धकुवारी सेम डिस्टन्स आहे, साडेपाचशे मीटरला आहे. चला जाऊ. डोंगर बघ कसला आहे. इथं पूर्ण बर्फ असतं, तर बर्फ नाही पडलाय. पेप्सी या ठिकाणाहून म्हणजे दोन मार्ग होतात ना, त्याच्यातला एक सरळ मार्ग जातं, त्या ठिकाणाहून इलेक्ट्रिक गाड्या आहेत मॅजिक, त्या बुक करून सुद्धा तुम्ही जाऊ शकता पुढं आणि चालत पण जाऊ शकता. चालेल. ट्रॉलीमध्ये अडीच तास जास्त होऊन गेले, चालून चालून दमलोय आम्ही. अजून मंदिराचा पत्ता नाही, ते जाम लांब आहे मंदिर तसं. जाऊ चालत, दमले सर्व. काय काय गब्बर काका बघा अजून फिट आहेत, कसलं चालतात. मगाशी वॉर्मअप केलाय त्या जोरात, लक्ष पण नाही देत हो, लक्ष पण नाही दिला. हा बरोबर <laughs> बरोबर. बघ एवढा पन्नास वर्ष जास्त झालंय तरी बघ अजून चाललंय कडक मध्ये, होप्स मध्ये चाललंय. हे बघ इथून मार्ग दिलेला आहे, भवन स्ट्रेट आहे आणि अर्धमुखीकडे जायचं असेल तर वरती जायचं आहे इथून. मॅजिक.
दोन गाड्या घे, दोन गाड्या घेऊन गेले.
इथून हिमकोटी एक किलोमीटर आहे. ठिकठिकाणी बाथरूमची व्यवस्था केलेली आहे इथं, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. बाथरूम आणि पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही एकदम बेस्ट आहे इथली. आणि पूर्ण रस्त्याला सेड आहे, जाऊ तसं. कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला मस्त वाटतंय की आम्हाला मातेने शक्ती दिलेली आहे वरून अं, खालून वरती चढायची.
हा? हा, अजून?
त्यामुळे इथे आम्ही आता इथपर्यंत आता आलेलो आहे आणि याच्यापुढे आम्हाला माताच वरती चढवणार आहे.
हा, बरोबर आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
मला काय साईडला हो.
अरे नाही, सांगा तुम्हाला कसं वाटतंय ते. तुमची प्रतिक्रिया मोलाची असेल आमच्यासाठी.
ये का बाथरूम बसली.
अरे सांगा तुम्हाला कसं वाटतंय ते.
हा, काका तुम्ही सांगा.
हॅलो, आम्ही आता Vaishno Devi ला आता आलो. सकाळी आम्ही स- सात वाजता आम्ही प्रयाण केला आहे. सकाळी आम्ही सात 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 वाजता आम्ही चढायला लागलो Vaishno Devi ला. आता आम्ही जवळजवळ सात ते आठ किलोमीटर आम्ही आ- आलेलो आहोत. आणि आमचे आज आम्ही सर्व नवजीवन मंडळ सर्व सदस्य, सर्व खेळाडू, वरच्याचे सर्व पेजारचे सर्व आम्ही ग्रामस्थ मंडळ पेझारी आम्ही आ- असे अशा ठिकाणी फिरायला आलेलो आहे Vaishno Devi ला. ओके.
ओके, कसं वाटतंय तुम्हाला आता?
एकदम मस्त वाटतं, एकदम आनंद वाटतो फिरायला आल्या आल्यामुळे.
अजून जोश मध्ये आहे.
एकदम जोशमध्ये आम्ही आहोत.
धन्यवाद.
आम्हाला अजून मंदिर दिसला ना तरी होप देतील.
हा. दिसल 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 आता थोडाच वरती राहिलाय.
मंदिर दिसल तेव्हा मजा येईल.
आलो आता आम्ही जवळ. आमचे मावळे हा हिला एक नंबर रे. कॅच कॅच, ते बघ कसली कॅच घेतोय. ते बघ ते बघ, घे घे. उई
अरे हातान देवाचा.
तो दामलाय, कॅच नाही ना घेत. नाही. डोसा पॉइंट हिमकोटीला आलोय आता आपण. विश्रामघर आहे, राम मंदिर पण आहे इथं. ठिकठिकाणी हॉटेल्स आहेत. मला अच्छा, आपल्या यात्रींसाठी सुविधा आहे, निशुल्क सेवा एवढ्या आहेत, न्यूनतम दर सेवा आहे, लॉकर पण आहे. यांनी नवस केलाय. शपथ. जय माता दी. अकरा वाजून गेले. आता वन पॉईंट सेवन किलोमीटर राहिलाय फक्त. डायरेक्ट आपण मंदिराजवळ पोचू. आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो, दोन रस्ते आहेत. हा गाडीचा रस्ता आहे आणि तो पाय रस्ता वरून जातो तो. मी गाडीच्या रस्त्याने आलोय. जाम चढ आहे आणि थंडी पण लागते. बाकीचे राहिलेत पाटे, म्हणून आम्ही थांबलो इथं, बसलो. नाश्ता केला थोडासा. जय माता दी.
जय माता दी.
जाम जण चालतात, जाम गर्दी असेल वरती असं वाटतंय. चला आले आता आपली पण माणसं, पुढे जाऊ. इथे हेलिपॅड आहे.
अभी अपन लोग पूरा थक गया है, ऊपर जाने का कोशिश करता है.
थक गया. आले हो आमचे मेन माव मावले आले.
आपली माणसं पुढं बसली, बघू त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे तो विचारू त्यांना. ही समोरच बसली. कसं वाटतंय?
गोली मला गोली असली ती मला एखादी.
कसा वाटला?
एकदम मस्त.
मस्त वाटला.
थोडासा पायाला त्रास होतोय पण चालायला मजा येतोय.
हा हा मजा येते तुम्हाला?
तुम्हाला मजा होते, मजा येते.
मजा येते ना चालायला? तुम्हाला कसं वाटतंय सांगा आता.
Ten kilometre is
completed
Marathi बोल.
complete. I am so bad condition.
आता आम्हाला एकदम मला चांगला वाटतं, एकदम समाधान वाटलं आहे आणि आमची ट्रिप एकदम व्यवस्थित आहे, झालेली आहे.
तुम्हाला? हा.
आणि आता आम्ही जवळजवळ आठ ते नऊ किलोमीटर आम्ही आलेलो आहोत.
जास्त
म्हणजे जास्त समजा म्हणजे अंदाज म्हणजे आठ ते नऊ किलोमीटर आम्ही आलेलो आहोत. आम्ही सकाळी प्रवास केला, सात वाजता प्रयाण केला, चालायला सुरुवात केली. आम्ही सगळे एकत्र आहोत, सर्व आमचे नवजोत पदाधिकारी, सर्व खेळाडू, कबड्डी खेळाडू आणि पैलवान. ओके.
शॉर्टकट मध्ये.
जय माता की.
जय माता दी.
जय माता की.
Out of India.
जय माता की.
चला आता पुढे जायचा, जवळच आलोय आता, पोहोचू आता आम्ही. फायनली आता आपण पोहोचलो. एक किलोमीटर राहिलाय फक्त. चला चला, टाइम नाही घालवायचा आपल्याला. पार्वती भवन इथे रोपवे आहे समोरच, हा रोपवे वरती जातो. पार्वती भवन मध्ये ग्राउंड फ्लोअरला अलॉटमेंट ऑफ लॉकर, फर्स्ट फ्लोअरला लॉकर एरिया, सेकंड फ्लोअरला वॉशरूम टॉयलेट आहेत, थर्ड फ्लोअरला पण वॉशरूम टॉयलेट आहेत. बॅगा वगैरे ठेवायच्या असतील तर ठेवा, लॉकर सुविधा आहे, आता भेटेल. बॅगा ठेवायच्या आहेत लॉकर मध्ये टाका पटकन.
या बॅग आपल्या बरोबर घेऊन जाणार नाही.
या ठिकाणाहून पूर्ण मंदिर दिसतोय. अं, इथं समोरच हे लॉकर सुविधा आहे, इथं बॅग वगैरे ठेवायचा आणि इथून आतमध्ये जायचं. इथून लाईन चालू होतं. या बिल्डिंग मध्ये लाईन लावलेली आहे, जाम मोठी लाईन आहे. आणि इथं रोपवे पण आहे.
फायनली आम्ही मंदिराजवळ पोचलो. टोटल पाच तास गेले. बारा पन्नास वाजलेत आता घरालाच, म्हणजे पाच तास पाच मिनिटं झालेत पोचायला. भारी एरिया आहे, लॉकर व्यवस्था. चला पुढे गेले सर्व, आपण आतमध्ये जाऊ, बॅग वगैरे ठेवू आणि वरती येऊ, परत पाठी जाऊ. या ठिकाणी लाईन लावून रिसिप्ट काढून घ्या बॅगेची, टोकन नंबर देतील आपल्याला. आणि इथं दिलाय mobile and electronics item not available, म्हणजे यूज करू शकत नाही, अवेलेबल नाही, don't use. Wallet पण नाही यूज करू शकत आणि हँडबॅग पण नाही यूज करू शकत. Belt and leather item, belt पण नाही यूज करू शकत. बघा सर्वांनी या सूचनांचे पालन करा. किती रुपये घेतात?
आम्ही आता इथे एकाचे पन्नास रुपये, पन्नास रुपये दोघांचे, दोघांचे शंभर मध्ये.
नाही, किती रुपये घेतले तुमचे एका लॉकरचे? एका लॉकरचे पन्नास रुपये. दोघा ते घेऊ शकतो ना? हा हा, म्हणजे एका लॉकरचे पन्नास रुपये घेतात. त्या लॉकरमध्ये जर जास्त सामान नसेल तर दोघा तिघाही ठेवायचं. इथून हा खालती रस्ता वैष्णव देवीच्या मंदिराकडे जातो आणि हा रस्ता भैरव मंदिराकडे जातो. भैरव मंदिराकडे जाताना खूप स्टॉल आहेत, गर्दी जाम आहे. आणि मी रोपवेने नाही गेलो, रोपवे सोडून चाललोय चालत चालत. मजा आहे. दोन किलोमीटरचं अंतर आहे, जास्त नाही, कमीच आहे. बघू, एवढा चढलोय तर दोन किलोमीटर काय चढायचा, चढू. भैरव मंदिरात जायचं असेल तर इथे या, इथे घोडे भेटतील. किती रुपये घेतात ते विचारलं नाही, कमीत कमी पाचशे रुपये तरी घेत असतील. दोन किलोमीटरचा रस्ता आहे, चालत जायला मजा आहे. मी शिडीचा उपयोग केला नाही कारण नको, पाय भरतंय. स्टेप जितका मारू आपण तितका बैठका मारल्यासारखं वाटतं, थाईज पूर्ण भरून जातात. त्याच्यामुळं रोड आपला जिंदाबाद. सर, हा सव्वीस जानेवारी सुद्धा आहे, आपल्याला झेंडा सुद्धा फडकवायचा आहे. मी सव्वीस जानेवारीला, दर सव्वीस जानेवारीला शाळेत किंवा किल्ल्यावर जाऊन झेंडा फडकवतो. यंदा वैष्णवी देवीच्या मंदिरात आलोय, तिथं वरती जाऊन झेंडा फडकवू. झेंडा घेऊन तर आलोय मी. इथून रोपवे जातं, ट्वेंटी पर्सन या रोपवेमधून जातात असं मला समजलं. एवढी जण, एक बसच आहे, मिनी बस.
दोन मिनिटात वरती आणि दोन मिनिटात खाली. इथे पोहोचायला आपल्याला तीन वाजून सात मिनिटं लागलेत. आपण दोन चाळीसला निघालेलो, तीन सात पर्यंत इथं पोहोचलो, म्हणजे वीस सत्तावीस मिनिटं लागले टोटल. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी बाहेरूनच तुम्हाला टेम्पलचा फोटो दाखवतो. भैरव टेम्पल. चला आता आपण लाईनीला जाऊ आणि आतमध्ये जाऊ. इथून समोर बर्फ पडलेला दिसतोय आपल्याला, बर्फाचे डोंगर आहेत. आयला प्रत्यक्षात बर्फ बघायला भेटतंय. बर्फाचे डोंगर कधी बघितलेच नाही आपण, पहिल्यांदा बघितलंय. उंच उंच आणि मोठमोठे डोंगर आहेत तिथे. आणि इथून समोर Vaishnavi Devi मंदिर आणि इथे भैरव मंदिर. आली आमची माणसा. हो हा, चला इथे चप्पल काढूया पुढं. आली आली सर्व आली माणसं. असं वाटतंय एक नंबर. या ठिकाणी समोरच एक हेलिपॅड आहे, हेलिकॉप्टर. घोड्याचा तबेला, तिथं सर्व घोडे डांबून ठेवलेत, दावणीला लावलेत म्हणजे. हलवा प्रसाद. Vaishnavi देवीला जाताना म्हणजे चढताना वरती हलवा प्रसाद भेटतो, भारी लागतोय. चणा आहे आणि अं, शिरा आहे,
फ्रीमध्ये.
फ्री आहे हा प्रसाद. हा हलवा प्रसाद याला बोलतात. अशा तऱ्हेने आपली वैष्णव देवीची यात्रा संपन्न झालंय.
हा,
फुल मजा आली. वैष्णव देवीचं मंदिर सुद्धा बघितला आणि
भैरव दत्ताचा.
भैरव बाबाचा देऊळ सुद्धा बघितला, भारी मजा आली बघायला. जय भैरव बाबा, जय Vaishno Devi. आता आम्ही अर्धकुवारी मातेचं मंदिर नव्हतं बघितलं, तिथं आम्ही जाऊ आणि त्यानंतर आमचा यात्रा पूर्ण होईल. आणि उद्या आम्ही दुसरीकडे जाणार आहोत. अ, कुठला तो नाथा टॉप आणि नाथा टॉप आणि दुसरा नाथा टॉपला जाणार आहोत. ती सुद्धा व्हिडिओ बनवू, ती पण बघा तुम्ही, भारी असेल, बर्फ असणार आहे तिथं. <laughs> चला धन्यवाद. आता आपण अर्धकुवारी मातेच्या मंदिराजवळ आलोय. इथे मंदिर आहे, इथं अगोदर बुकिंग करायला लागतं. इथं या ठिकाणी जाऊन समोर बुकिंग ऑफिस आहे, तिथं बुकिंग करायची, रिसीट घ्यायची. आज नंबर नाही लागणार, उद्या नंबर लागेल. तीनशे रुपयाची एक रिसीट असतं, ती भरून आतमध्ये जायचं असतं. हा, पर पर्सन तीनशे रुपये तिकीट आहे. तेव्हा तुम्हाला आतमध्ये जायला भेटेल, तो पण लगेच नाही, दुसऱ्या दिवशी आतमध्ये जायला भेटेल. मंदिर भारी आहे, मंदिर बघायला नक्की या इथं. आमचे मेन रायडर आता मालिशला बसलेत. शंभर रुपये वीस मिनिटाचे, एक नंबर. हो काय दुकानाचं नाव काय? नाव काय? थांब तुला दाखवतो.
Jai Maa Kali massage centre.
Jai Maa Kali massage centre, massage centre. Sorry, नीट करा रे. <laughs>